आणि यानंतर बातमी खरं तर मनाला चटका लावणारी आहे, कारण परभणीमध्ये कर्जबाजारी तरुण शेतकऱ्यानं आत्महत्या केल्या. पतीच्या मृत्यूनंतर पत्नीनं सुद्धा विषप्राशन केलेलं आहे आणि आपलं जीवन संपवलंय. सचिन जाधव आणि ज्योती जाधव असं या मृत शेतकऱ्यांचं नाव आहे. पती पत्नीच्या मृत्यूमुळे मासुना गावावरती शोककळा पसरली आहे. आई वडिलांचं छत्र हरपलं, त्यामुळे दोन चिमुकल्या पोरक्या सुद्धा झालेल्या आहेत. शेतकऱ्यांना आत्महत्या केली, त्यानंतर लगेचच आपल्या पत्नीनं सुद्धा जीवन संपवलं आणि त्यामुळे खरं तर त्यांची मुलं मात्र पोरकी झालेली आहे. टोकाचं पाऊल सध्या कर्जबाजारी शेतकरी उचलत असल्याचं आपण पाहतोय आणि त्यासाठी आता प्रशासनानं ठोस पावलं उचलणं निश्चितच गरजेचं झालेलं आहे. किती दिवस शेतकरी अशाच प्रकारे आपली जीवनयात्रा संपवणार हा प्रश्न सध्या उपस्थित केला जातोय. एकंदरीत आपण जर बघितलं तर अतिशय धक्कादायक अशी घटना ही परभणीमध्ये घडली असल्याचं आपण पाहतोय. पतीनं आपलं जीवन संपवलं आणि लगेचच पत्नीनं सुद्धा विषप्राशन केलेलं आहे. मात्र यामध्ये बळी खरं तर त्यांच्या चिमुकल्यांचा गेला असल्याचं आपण म्हणू शकतो.